भजन करतो अण्णा. आपण ज्यावेळेस भजनावरून जातो सर, त्यावेळेस नक्कीच मला वाटतंय आपल्या घरातली जर पहिलं कोण उठत असेल, अहो पावलांचा आवाज जरी आपल्या त्या आवारात आला तर पहिला दरवाजा उघडणारी आई असते असं मला वाटतं. कारण माझा अनुभव असा आहे, तुमचा वेगळा असेल असं मला काही वाटत नाही. याचं कारण असं आहे, दिलीप दादांच्या जीवनामध्ये सुद्धा या दहा दिवसाच्या अगोदरपर्यंत जोपर्यंत रात्रीचे किती वाजू द्या, पण कडी वाजवली का बाकी पहिल्यांदा कोणाचा आवाज येत असेल, बाळा आला का, हा आवाज जर कोणाचा येत असेल तर पहिला आवाज आईचा येत होता. कारण महाराज जीवनामध्ये आई गेली का बाकीचं सगळं संपलं, काहीच नसतं. दुसरे चिरंजीव आमचे विश्वासराव रामभाऊ पाटील ढगे असतील, जे स्वतः कारखान्याच्या सुरुवातीपासून ज्यांनी विशेष कार्य करून जे स्वतः कार्यालयीन अध्यक्ष या पदापर्यंत, मुळात कारखान्याचं कोणतंही महत्त्वाचं काम असेल तर आमच्या विश्वासदादाला विचारल्याशिवाय ते काम पुढं जात नाही. सामाजिक सामाजिक बांधिलकी आमच्या विश्वासदादाने या तालुक्यामध्ये विशेषत्वानं बांधलेली आपल्याला पाहायला दिसते. या मातेचे संस्कार या संपूर्ण कुटुंबावर झाले. तिसरे चिरंजीव आमचे अण्णासाहेब रामभाऊ पाटील ढगे म्हणजे आदरणीय सर, जे माध्यमिक विद्यालयामध्ये आता सध्या शिक्षक म्हणून कार्यरत आहे. पण नुसते शिक्षक नाही तर जिल्हा शिक्षक बँकेचे ते स्वतः व्हाईस चेअरमन, आता सध्या संचालक, या सगळ्या पदापर्यंत जात असताना त्यांच्या जीवनामध्ये जिल्ह्यामध्ये आपल्या कुटुंबाचं आपल्या गावाचं नाव कसं जाईल हा विचार आदरणीय आमच्या अण्णासाहेब आदरणीय सरांनी त्या ठिकाणी केलेला आपल्याला पाहायला दिसतोय. जे स्वतः महालक्ष्मी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय पिंपळगाव नाकविंदा या ठिकाणी सध्या ते कार्यरत आहे. पण आजही समग्र सामाजिक जीवनामध्ये आपला आई वडिलांनी जे संस्कार दिले तो ठसा कसा उमटवता येईल हा विचार त्यांच्या अंतःकरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मुलगी आमच्या या गोरडे परिवारामध्ये, धुमळवाडीच्या या परिवारामध्ये दिली, म्हणजे आमच्या मंदाताई दिगंबर पाटील गोरडे, त्याही दादांकडे आम्ही गेलो, आम्ही सगळे भजनी मंडळी, त्यांचं प्रेस वगैरे आहे, हे सगळं कुटुंब आमच्या सीताई काकून आपल्या त्याच्या समग्र जीवनामध्ये रामभाऊ तात्यांनी हे सगळं कुटुंब जुळवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. प्रदीप सारखा अत्यंत कर्तबगार नातू त्या ठिकाणी आहे. आज अस्मिता सुनील कोकणे नात आहे, पूजाताई गणेश वारंगुसे नात आहे. त्याचबरोबर आमच्या सचिन भाऊसारखा नातू, प्रतीक अण्णासाहेब पाटील ढगे असेल, आमची मयुरीताई अभिजित धुमाळ, आमच्या मच्छिंद्र शेठच्या या कुटुंबामध्ये त्यांची जी हे सगळा परिवार, आरतीताई विश्वासराव ढगे असेल, कुमारी पल्लवी अण्णासाहेब ढगे असेल, हा सगळा संपूर्ण परिवार, अजूनही बरेचशा मोठा परिवार त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आमच्या काकूचे बंधू सखाराम शंकरराव पाटील आवारी असतील गुरुजी, धामणगाव आवारी या गावच्या माहेर, हा संपूर्ण परिवार समग्र जीवन या कुटुंबामध्ये घालवत असताना कष्टाचा प्रपंच त्या ठिकाणी केलेला आपल्याला सर पाहायला मिळतो. आपण सगळे मंडळी त्याचे साक्षीदार आहात. या तिन्ही मुलांसारखे गोड जर कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक आणि तयाचा हरिक वाटे देवा. देवाला हरिक त्यावेळेस वाटतो अण्णा, त्याच वेळेस देवाला समाधान वाटतं का त्या कुळामधले मुलं आपले कुठंतरी त्या कुळाचा काय करतात, उद्धार करतात. जर यदा कदाचित आपल्या घरचा मुलगा जर चांगला वागला तर बेचाळीस कुळाचा उद्धार केल्याशिवाय गोरखभाऊ राहत नाही. आणि जर यदा कदाचित आपल्या कुळाचा जर वाईट वागला तर बेचाळीस कुळ्या नरकात घातल्याशिवाय राहत नाही. पण आमच्या या तिन्ही मुलं, दिलीपदादा असेल, विश्वासदादा असेल, आमच्या अण्णासाहेब भाऊ असेल, मंदाताई असेल, या सगळ्यांनी आपल्या आईवडिलांचा नक्कीच संस्कार प्राप्त झाल्यानंतर आपल्याबरोबर समाजाचं सुद्धा कसं भलं होईल हा विचार त्यांच्या जीवनामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मुळात अभंग निवडलाय शेवट तो भला, माझा बहु गोड झाला. का अभंग निवडला गोरखभाऊ याचं कारण सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे. माणसाच्या जीवनामध्ये शेवट गोड होणं अत्यंत गरजेचं आहे. आमच्या या काकूचा शेवट कसा झालाय, नक्कीच गोड झालाय. ही सगळी गोकुळासारखं कुटुंब आणि त्या कुटुंबामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत माऊली या मातेची सेवा करण्याचं काम या संपूर्ण कुटुंबाने केलंय. जर शेवटच्या क्षणापर्यंत जर चांगलं जीवन जगत असेल तर नक्कीच शेवट तो भला माझा भाऊ गोड झाला. मला समजून सांगा महाराज, मनुष्य जीवन जगत असताना सगळे मंडळी माझ्या समोर बसलेले आहे, सगळे ज्येष्ठ मंडळी आहे. आदरणीय गुरुवारी आमचे देवा महाराज आहे, आदरणीय अण्णा आहे, लांबून लांबून या कुटुंबावर प्रेम करणारी सगळी नातेवाईक, घोटीवरून सुद्धा ही आमची फोकणे पाटील परिवारातून आलेले माऊली आले, ही सगळी मंडळी या कुटुंबावर प्रेम का करतात याचं कारण महत्त्वाचं आहे. आपला स्वभाव जर चांगला असेल तर नक्की माणसं कुठूनही येतील याच्यात शंका नाही. कारण आपला स्वभाव जसा, जशी दृष्टी तशी सृष्टी. आपण जसं वागतो तसं समाज आपल्याशी वर्तन करण्याचं काम करत असतो. मुळात मनुष्य जीवन जगत असताना आपलं जीवन कसं जगावं? माझा प्रश्न असा आहे, माणसाचा प्रारंभ चांगला असावा की माणसाचा शेवट चांगला असावा? काय असावा? शेवट चांगला असावा. तुम्ही सांगताय आदरणीय शिर्के महाराज, माणसाचा प्रारंभ चांगला असावा का शेवट चांगला असावा? मुळात या जगामध्ये माणसाचा प्रारंभही चांगला असावा आणि शेवटही चांगला असावा. माणसं जीवन जगत असताना तीन काळामध्ये जगतात. तीन काळ आहे. एक भूतकाळ, दुसरा वर्तमान काळ आणि तिसरा भविष्यकाळ. माझ्यापेक्षा शिक्षण तुमचं यदा कदाचित जास्त असेल. या तीन काळामध्ये माणसं जीवन जगतात. भूतकाळामध्ये जर आपण बारकाईने विचार केला तर म्हातारी माणसं जी असतात ना, म्हातारी माणसं ते शक्यतो भूतकाळात जगतात. आपण त्यांच्या मशी जर जाऊन बसलो यदा कदाचित ते सहज सांगतात, आमच्या वेळेस असं नव्हतं, आमच्या वेळेस असं नव्हतं, आमच्या वेळेस तसं होतं, आमच्या वेळेस असं खात नव्हते, आमच्या वेळेस. लक्षात आलं का? म्हातारी माणसं भूतकाळात जगतात. तरुण मुलं हे वर्तमान काळात जगतात, चालू वर्तमान काळात जगण्याचा प्रयत्न करतात. पण त्याच्यामध्ये काही जे हुशार मुलं आहे ना, हुशार मुलं पाच दहा टक्केच असतात, पण ते भविष्य काळामध्ये जगतात. आम्हाला नेमकं काय करायचंय, आमचं साध्य काय आहे, म्हणून ती जगणारी काही भविष्य काळामध्ये जगतात. मुळात जीवन जगत असताना आमच्या साधू संतांचा जर विचार केला तर साधू संत सुद्धा तीन काळात जगत होते हो. त्यांनी प्रमाण देऊन ठेवलंय. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. आम्ही वैकुंठवासी भूतकाळे, आलो याची कारणासी वर्तमान काळे, झाडू संतांचे मार्ग भविष्य काळे. महाराज, जर यदा कदाचित आमचे साधू संत तीन काळामध्ये जगत असतील तर आपण बारकाईने विचार केला तर आपण सर्वसामान्य माणसं दोन काळामध्ये जगतो अण्णा, सकाळ आणि संध्याकाळ. मला प्रश्न असा विचारायचा आहे, माणसाची सकाळ चांगली असावी का संध्याकाळ? काय असावी? संध्याकाळ चांगली असावी. सकाळ माणसाची सकाळही चांगली असावी, माणसाची संध्याकाळही चांगली असावी, सकाळ चांगली असावी. प्रभाते मंदिराचं नामचिंतन करावं आणि आपली सकाळ चांगली करावी. कराग्रे वसती लक्ष्मी, कर मुले सरस्वती, आपली सकाळ चांगली करावी भागवत महाराज. संध्याकाळही चांगली असावी. संध्याकाळचा विग्रह जर आपण केला तर संध्याकाळ या शब्दाचा आग्रह अर्थ असा होतो, तो जॉईंट शब्द, जॉईंट संध्याकाळ, त्याचा अर्थ असा होतो मिलन. संध्याकाळ म्हणजे मिलन. संध्याकाळी मिलन होत असत कोणाच? संध्याकाळी मिलन होतं आई आणि लेकराचं. संध्याकाळी जलिंदर भाऊ मिलन होतं ते गाई आणि वासराचं. संध्याकाळी मिलन होतं देव आणि भक्ताचं. महाराज संध्याकाळी मिलन होतं गाई वासराचं, संध्याकाळी मिलन होतं आमच्या आई आणि लेकराचं. लेकरू घरी यावं, आईनं त्याच्याकडं डोळे भरून पाहावं, आपला पदर घ्यावा आणि त्या आईनं आपल्या मुलाच्या या मुखकमलावरून असा तो पदर फिरवावा आणि म्हणावा, जालिंदर भाऊ, बाळाचा मुखचंद्र सुखला, कोणाची दृष्ट झाली त्याला. बाळाचा मुखचंद्र सुकलेला आहे, दृश्य काढण्याचं काम आमची आई करते. संध्याकाळ मिलन आहे, संध्याकाळी मिलन होतं देव आणि भक्ताचं. महाराज आपल्या घरी देव आणि भक्ताचं मिलन हे संध्याकाळी होतं, याचं कारण आहे. काय कारण आहे? मुळात संध्याकाळी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या दारामध्ये शिव आणि पार्वतीची फेरी त्या ठिकाणी येत असते. म्हणून संध्याकाळी आपल्या घरापुढे, दारापुढं सडा टाकलेला असावा, रांगोळी काढलेली असावी. आपल्या घराच्या पुढं जी तुळशी आहे त्या तुळस मातेच्या पुढं आपल्याला सुंदर असा देवाचा दिवा लावलेला असावा. कारण ज्या घरामध्ये संध्याकाळी कलह असतो, ज्या घरामध्ये शिव पार्वती नक्की त्या तिथून जात असताना शाप दिल्याशिवाय राहत नाही. कारण संध्याकाळी स्वच्छ घरामध्ये स्वच्छता असावी. जुनी जाणती मंडळी माझ्या समोर बसते, माता भगिनी, ते सांगत होते सायंकाळ होण्याच्या अगोदर आपलं घर स्वच्छ असावं, कारण लक्ष्मी येण्याचा टायमिंग काय संध्याकाळ आहे. त्याही पुढे सांगू, आता दिवाळीच्या काळामध्ये आता ते दिवे ओवाळण्याचं काम राहिलं नाही. पूर्वीच्या काळामध्ये ते दिन दिन दिवाळी किंवा पंती लावा तुळशीपाशी किंवा पंती लावा मागच्या दारी, का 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 तर आमच्या घरी कधी चोरी होणार नाही. का मागच्या दारी जर पंती लावली, जर यदा कदाचित आम्ही तुळशीपाशी जर पंती लावली तर यदा कदाचित धनधान्याच्या पडतील राशी. कारण ही का, कारण आपल्या दारापुढं आपण नेमकी संध्याकाळ जर चांगली करायची असेल तर आम्ही काय केलं पाहिजे, तर यदा कदाचित आमचं मिलन आणि देव आणि भक्ताचं मिलन संध्याकाळी होतं. मला समजून सांगा, मनुष्याच्या जीवनामध्ये साधू संतांचा जर काळ पाहिला तर तो काळ एकच साधतात. जरी ते तिन्ही काळात जगत असले तर ते फक्त आणि फक्त अंतकाळ साधतात. महाराज, माणसाचा प्रारंभ चांगला असावा, माणसाचा मध्य चांगला असावा की माणसाचा शेवट चांगला असावा? तीन प्रकारामध्ये आपण विभाग करू आणि सेवेला पूर्णविराम देऊ. एका माणसाचा प्रारंभ चांगला आहे, मध्यही चांगला आहे, पण शेवट वाईट आहे. या भारताचा सम्राट ज्यांनी या भारतावर राज्य केलं, शंभर मुलं ज्याला होती, वाघासारखी मुलं होती महाराज, पण त्या शंभर मुलं असून सुद्धा त्याच्या जीवनामध्ये शेवट वाईट घडला महाराज. का? त्या धृतराष्ट्राच्या जीवनामध्ये त्याला धनाचा लोभ झाला आणि पुत्राचा मोह झाला. मनुष्याच्या जीवनामध्ये पुत्राचा मोह नसावा, शास्त्र सांगत का? पण आपल्या सर्वांना, माझ्या सहित सगळ्यांना पुत्राचा मोह सुटत नाही. का? एकुलता एक आहे. काय आहे? एकुलता एक आहे. काही केलं तर काय आहे? एकुलता एक आहे, जाऊ द्या. पुत्राचा मोह नसावा, धनाचा लोभ नसावा, कोणाच्या धनाचा लोभ नसावा, भावाच्या धनाचा लोभ नसावा. महाराज, तीन गोष्टी यांना महत्वाच्या आहे. गावाचं कधी आयुष्यामध्ये खाऊ नका. दोन, भावाचं आयुष्यामध्ये कधी खाऊ नका. तीन, देवाचं कधी आयुष्यामध्ये खाऊ नका. दोन गोष्टी बाजूला करा, पहिली आणि शेवटची, गावाचं आणि देवाचं. पण मधलं कधी म्हणजे भावाचं कधी खाऊ नका. याचं कारण असं आहे, याने काय होईल? काही होणार नाही. भावाचं खाल्ल्याने काही होणार नाही.
पण भावाचं खाल्ल्यानंतर खाकाना झाल्याशिवाय राहणार नाही. महाराज, त्या धृतराष्ट्राला पुत्राचा मोह झाला, धनाचा लोभ झाला आणि त्याच्यामुळं शंभर पोरं धृतराष्ट्राची मारली गेली. महाराज, फक्त धनाचा आणि पुत्राचा मोह त्याला नटला. महाराज, शंभर मुलं मारली भागवत महाराज, आणि शंभर मुलं मारल्यानंतर आता शेवटचा काळ या पांडवांच्या दारामध्ये शेवटी धृतराष्ट्राला थांबावं लागलं. धृतराष्ट्राची अवस्था अशी झालेली आहे, पांडवांनी जो घास दिल तो खायची वेळ आली. महाराज, एक दिवसाचा प्रसंग आहे. धृतराष्ट्र जेवायला बसला की स्वतः भीमदादा समोर बसायचा आणि गदा घेऊन बसायचा. अन्नाचा घास घ्यायला लागला का भीम म्हणायचा, तू जरी या राज्याचा सम्राट जरी असला, शंभर मुलांचा बाप जरी होता ना, अरे तुझी शंभर मुलं या या पठ्ठ्याने मारले, एकट्या पठ्ठ्याने आहेर महाराज, या पठ्ठ्याने मारले. अरे तू जे खातोय ना ते रक्त खातोय, जे मांस खातोय ना, बस तुझ्या या मुलांचं खातोय. कोण म्हणतो? भीम म्हणतोय. मला समजून सांगा, ज्या वेळेस आपण भोजन करतो किंवा धृतराष्ट्र जेवत असताना शंभर मुलांचा वध केला होता आणि खात असताना सांगतोय जो घास घेतोय तुझ्या पोराच्या रक्ताचा घास घेतोय, असं म्हटल्यानंतर कोणता बाप कैलास महाराज जेवण करील हो? कोण करी, कोण करी? महाराज, धृतराष्ट्राला अन्न जाईना. आठ दिवस झाले धृतराष्ट्र असा वाळला महाराज, वाळला. मग बाकी बाकीच्या धर्मराज आल्याने सांगितलं, विचारलं का हो असं काय झालं? मग धृतराष्ट्रानं सांगितलं, अहो दररोज अन्न घ्यायला गेलो, जेवण करायला गेलो का हा भीम बसतो, अन्न घ्यायला सुरुवात झाली का लगेच म्हणतो, हे जो जेवतोय ना, अरे हे तुझ्या पोराचं रक्त आहे. महाराज, हा जेवणाच्या अगोदर बसत होता. हा धृतराष्ट्राने सांगितलं असं करू नको. धर्मराजाने सांगितलं अरे भीमा असं करू नको. मग त्याने सांगितलं जेवायच्या वेळेस नाही ना, मग मी हा आपण एखाद्या ठिकाणी जेवायला गेलो रावसाहेब बाप्पा, आणि जेवायला गेल्यानंतर गुलाबजामचा बेत आहे, बासुंदीचा बेत आहे, मस्तपैकी छानपैकी पंचपक्वान्नाचा बेत आहे, मस्त घास घ्यावा आणि धनाजी शेठ दा घास घेता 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 त्या मालकाने विचारावं, हा कस काय झालं गुलाबजाम? आपण म्हणा वा काय गुलाबजाम आहे, काय बासुंदी आहे. आणि मग त्यांनी म्हणावं, त्या बापाच्या घरी असं मिळतं का?
जेवण जाईल का हो? जेवण जाईल का? धृतराष्ट्राचा हाच विषय होता. त्याच्या जीवनामध्ये महाराज असा वाढलेला धृतराष्ट्र आणि तो धृतराष्ट्र शेवटी वनामध्ये निघून गेला. आणि वनामध्ये निघून गेल्यानंतर ते झाडं अशी घासली साहेब, आणि घासल्याबरोबर अख्ख्या वनाला अग्नी लागला, वनवा लागला. साधा सुद्धा नव्हता, या भारताचा सम्राट होता सम्राट, पण तो सम्राट वनामध्ये जाऊन जळून खाक झाला, शेवट वाईट झाला. महाराज त्याचा प्रारंभ चांगला होता, मध्यही चांगला होता, पण शेवट वाईट होता. बोलवे महाराज, काहींचा प्रारंभ चांगला असतो, मध्य चांगला असतो, पण शेवट वाईट असतो. काहींचा प्रारंभ वाईट असतो, मध्यही वाईट असतो, पण शेवट चांगला असतो. कोण? अजामेळ. अजामेळाच्या जीवनामध्ये महाराज प्रारंभ त्याचा काय होता? वाईट होता. मधला जो काळ तो वेश्याच्या नादी लागला, समग्र जीवन त्या वेश्याच्या घरीच वेचू लागला, नाना प्रकारचे पाप करू लागला. बारा मुलं झाली बारा त्याला, आणि बाराव्या शेंडी फळाचं नाव ठेवलं नारायण. नारायण, अहो शेंडी फळाचं नारायण ठेवलं. आणि शेवटच्या अंत काळाला ज्यावेळेस यमदूत आले त्या काळाला त्याच्या मुखारविंदातून फक्त आणि फक्त शब्द बाहेर पडला, नारायण. अरे नारायणा इकडे ये. तो पोराला हाक मारत होता. नारायण म्हटला तरी देवाने सांगितलं याला तुम्हाला नेता येणार नाही. शेवट चांगला झाला. काहींचा प्रारंभ चांगला आहे, शेवट वाईट आहे. काहींचा शेवट चांगला आहे, प्रारंभ वाईट आहे, मध्य वाईट आहे. काहींचा प्रारंभ चांगला आहे, मध्य वाईट आहे आणि शेवट चांगला आहे. माझ्या अभिमन्यूची पत्नी उत्तरा महाराज, त्या उत्तरेच्या पोटामध्ये गर्भ वाढत होता आणि तो गर्भ वाढत असताना त्या ठिकाणी अश्वत्थामानं ठरवलं, या उत्तरेच्या पोटामध्ये जर अभिमन्यूचा या पांडवांचा वंश वाढत असेल तर या पांडवांचा वंश मला ठेवायचा नाही, हे अश्वत्थाम्याने ठरवलं महाराज. आणि अश्वत्थाम्याने ठरवल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी ब्रह्मास्त्र सोडलं आणि उत्तरेच्या पोटामध्ये ब्रह्मास्त्र सोडल्यानंतर पण त्यांच्या या पांडवांच्या घरी एक पाठीराखा होता. कोण हो? द्वारकेचा राणा पांडवा घरी. पांडवांच्या घरी कोण होता? श्रीकृष्ण भगवान परमात्मा होता. आणि श्रीकृष्ण भगवान परमात्म्यानं सुदर्शन चक्र असं सोडलं आणि सुदर्शन चक्र त्या गर्भाच्या भोवती फिरत होतं. फिरता फिरता त्या ब्रह्मास्त्राला पाठीमागं लागवण्याचं काम आमच्या भगवान परमात्म्याच्या सुदर्शन चक्राने केलं.
पण ते जात असताना त्या अभिमन्यूच्या उत पोटी म्हणजे उत्तरेच्या पोटी त्या ठिकाणी परीक्षित नावाचा राजा जन्म घेणार होता ना, त्या परीक्षातनं पाहिलं, पाहिल्याबरोबर देवाचं मुख कमल पाहिलं आणि आता परीक्षिती राजा आईच्या पोटामध्ये हसू लागला. देवाला पाहिलं, आनंद वाटला, प्रारंभ चांगला झाला, प्रारंभ चांगला झाला. महाराज परीक्षिती राजा जन्माला आला, पांडवांच्या घरी आनंद झाला. पण आनंद झाल्यानंतर पोरग हसानी, पोरग रडानी साहेब. मग पोरग एकतर जन्माला आल्यानंतर हसलं पाहिजे, नाहीतर रडलं पाहिजे. ते सारखं सगळी का दादा टुळू टुळू पाहायचं असं. संभाजी दादा कसं पाहायचं? त्याच्यातला एक शहाणा महाभाग होता, तो म्हटला हे गिरनाथ जन्माला आलेला असावं, याला पुरून टाका. महाराज संत त्या ठिकाणी ते गिरणा जन्माला श्रीकृष्ण भगवान परमात्मा असा गर्दी सावरत सावरत त्या ठिकाणी गेला आणि त्यांनी जसं परीक्षिती राजानं पाहिलं, अरे हाच बाबा, हाच बाबा माझ्या या गर्भाशयामध्ये ज्यावेळेस मी वाढत होतो ना त्याच वेळेस त्यांनी मला दर्शन दिलं होतं. आणि आता परीक्षिती राजा हसू लागला, लोकांना बरं वाटलं. जसा परीक्षिती मोठा मोठा होऊ लागला ना, मोठा झाल्यानंतर पांडवांचा वंश होता, पण त्याच घरामध्ये जुन्या काळामध्ये कपाटामध्ये एक जरासंध नावाची भीमा भीमाने जरासंधाला मारलं होतं आणि त्या जरासंधाचा नवरत्नाचा मुकुट त्या ठिकाणी होता आणि तो मुकुट त्या कपाटामध्ये ठेवलेला होता. तो मुकुट यांनी शोधला आणि तो मुकुट काय केला आपल्या डोक्यामध्ये. पण त्या शमीक ऋषींचा मुलगा शृंगी ऋषी आला आणि त्यांनी पाहिलं, अरे माझ्या बापाच्या माझ्या बापाच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प टाकण्याचं धाडस कोणी केलं? आणि तक्षणी शाप देऊन टाकला, ज्याने कोणी माझ्या बापाच्या गळ्यामध्ये सर्प टाकला.